तुम्ही बोलू दाश आम्ही प्रश्न निर्माण होती लोक बोलू पण नाही ती आम्ही तुम्हाला पण नाही का बोलू ठरव लोकांचा राग आहे ना साहेब तुम्ही ठरव लोकांचा राग तर अशा लोकांमुळे त्याला पानपडात फोडलं नाही त्याची मेहरबानी समजायची आणि त्याची कंपनी फोडली नाही नाही मला वरिष्ठ नाही बोलू दे लोकांचा राग येऊ द्या मला तो राग तर व्यक्त झाला पाहिजे त्यांच्याविषयी ट्रेनिंग कशी होते त्याला सात दिवस जाहिरात जाहिरात तो रोज बघतोय स्वतःची जाहिरात एक दिवसाचं असलं तर आम्ही समजू शकतो की स्टाफची चूक आहे त्याला स्वतःला ही जाहिरात माहिती आहे आणि सात दिवस हा माणूस जाहिरातीनंतर आम्ही येत नाही तोपर्यंत झाला चूक कळत बरं अजूनही माझ्यापासून तो दुखावलेलाच आहे साहेब बोलत असताना मोबाईल मोबाईल युज करू नये यांचे घरामध्ये कानपाड फोडले पाहिजे तुम्ही एक दिवस पोलीस सांगा रोज नाही फोडायचं महाराष्ट्रात येऊन दादागिरी नाही करायची आमची लोक येतात इकडे काय करायला येतात तर मला त्रास येतात तुम्ही का त्रास देत आहे बिझनेस करा ना मग तिकडं गुजरातला कशाला इकडे येत आहे गुजराती पाहिजे गुजरातला जा गुजराती ठेवा मारवाडीत तिथं कोणाला पाहताय ना ठेवा इथे तुम्ही बरं घेताना तुमचा अधिकार आहे की नाही कोणाला घ्यायचं आम्ही घेता इंटरफेअर करतो का तुम्ही कुठल्या माणसाला घेतलंय आम्ही कधी विचारतो का येऊन तुम्ही जाहिरात कशी करू शकता तुम्ही उत्सवताय याचा अर्थ तुम्ही तुम्ही उत्सवताय आम्ही उकसत नाही तुम्ही उत्सवताय आम्हाला मराठी माणसाला की मराठी सोडून कोणी चालेल मराठी चालणार नाही मराठी चालणार नाही हिंदी चालेल चाले एक वेळ गुजरात ब्रिटिश पण चालेल झालं इंग्रजी पण चालेल म्हणते मराठीचा काय त्रास काय होतो प्रॉब्लेम तुम्हाला मराठीचा काही तर मराठी कोण हाय का रे तुमच्याकडे स्टाफ मराठी आहे ना मराठी आहेत ना मग मग तरी आता काय प्रॉब्लेम झाला आणि त्या मराठी माणसाला कधी ताईला जाहिरात दाखवतो जाहिरात नाही घड मॅडम गुजराती पाहिजे गुजराती हिंदी ताईने जाहिरात नाही पाहिजे दाखवतील ताईला ताईने जाहिरातच बघितली नाही तुम्ही ते ना अजून जाहिरातच बघितलेलं नाहीये म्हणून त्यांना ते कळतच नाही त्या बॉस दिली लँग्वेज लँग्वेज वाचा ताई तुम्हाला माहित नाहीये की तुमच्या बॉसने जाहिरात दिली काही आणि जोरात वाचा ताई